नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाचे तीन प्रकारचे पदार्थ बनवणार आहे, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उपवास म्हटलं की नवरात्री आणि नऊ दिवस उपवास असतो आणि अशा वेळी आपल्याला नेमकं काय बनवावं हे समजत नाही, त्यामुळे मुद्दामून मी ही डिश साधी सिंपल डिश तुमच्यासमोर तयार केलेली आहे. अगदी कमी साहित्यात, कमी वेळेत आणि झटपट होणारी ही डिश आहे. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नवरात्र म्हटलं की काही ठराविकच भाज्या आपल्याला येथे खाव्या लागतात. भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही कोरडी करून आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. नवरात्रीचा उपवास म्हटलं की वेगवेगळ्या पदार्थ आपल्याला बनवावे लागतात. गडबडी भरपूर आपल्या पाठीमागे असते, कारण घरातल्या लोकांसाठीही आपल्याला जेवण बनवावे लागते आणि आपले उपवासाचेही फराळ आपल्याला तयार करावे लागते. त्यामुळे दोघांसाठी मी ही भेंडी बनवलेली आहे, जेणेकरून मुलांच्याही टिफिनला देता येईल आणि आपल्या उपवासालाही खाता येईल अशा पद्धतीने. कढईमध्ये तूप टाकून घेतलेले आहे, त्यामध्ये मिरची, मीठ, हवी तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता आणि ही चिरलेली भेंडी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुपाऐवजी शेंगदाण्याचे तेल वापरले तरी चालते. तुपामध्येच आपण मीठ टाकून घेतलेले होते, कारण जेणेकरून सर्व मीठ भेंडीला व्यवस्थित मिक्स केले जाईल. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तसेच शेंगदाण्याचा कूट किंवा सुके खोबरे टाकले तरी चालते. हे पहा, अशा पद्धतीने भेंडी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि यावरती एक दोन तीन मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे जे भेंडी पटकन वाफळली जाते. भेंडी चिकट असते, त्यामुळे त्यातील पाणी पटकन आटले जात नाही. सुरुवातीला जर आपण शेंगदाण्याचा कूट टाकला तर शेंगदाण्याचा कूट ते पाणी पटकन शोषले जाते शेंगदाण्याच्या कुटामुळे. हे पहा, अशा पद्धतीने एक पाच ते सात मिनिटांमध्ये मस्त अशी आपली भेंडीची भाजी येथे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही आता स्वतःला उपवासासाठी वापरू शकता आणि मुलांच्या टिफिनसाठीही आपण देऊ शकतो, म्हणजे आपले एक काम येथे वाचले जाते. आता आपण भेंडीसोबत खाण्यासाठी उपवासाचे डोसे बनवते. उपवासाचे डोसे बनवण्यासाठी एक वाटी वरई आणि एक वाटी साबुदाणा आपल्याला पाण्यामध्ये एक तीन ते चार तास भिजून घ्यायचा आहे. बऱ्याचदा नवरात्रीच्या उपवासामध्ये घरामध्ये साबुदाणा आणि वरई आणली जाते, परंतु ती दळली जात नाही, कारण हे पीठ दळण्यासाठी गिरण पूर्ण क्लीन लागते आणि बऱ्याचदा सिटीत म्हणा किंवा खेड्याकडेही एवढे व्यवस्थित दळले जात नाही. त्यामुळे याचे असे जर मिक्सरमध्ये बारीक करून पीठ तयार केले तर त्याचे डोसे खूप छान होतात. जसे आपण उडद डाळीचे आणि तांदळाचे डोसे बनवतो, सेम त्याच पद्धतीने पीठ आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहे. आता आपल्या क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. एकदम परफेक्ट असे हे पीठ तयार झालेले आहे. आता डोस्याच्या तव्यावरती तूप लावून घ्यायचे आहे आणि यावरती आपल्याला याचे डोसे काढून घ्यायचे आहे.
भाकर करण्याची गरज नाही किंवा दळून आणण्याची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी याचे पीठ तयार करता येते आणि गॅरंटी तेवढीच असते. कोणते पीठ यामध्ये मिक्स केलेले नसते, एकदम आपले ओरिजिनल पीठ येथे तयार होते आणि साध्या सोप्या पद्धतीने हे डोसे तयार होते. हे पहा, डोस्या साईडच्या कडा सोडू लागला की आपल्याला उलटून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम मस्त असा डोसा आपला इथे तयार झालेला आहे. माझ्याकडे उपवासाचे पीठ नव्हते, त्यामुळे मी अशा पद्धतीने घरच्या घरी पीठ तयार करून या पद्धतीने डोसे तयार केलेले आहे आणि मस्त असे आपले येथे डिश तयार झालेली आहे. तुम्ही पाहाल, एकदम पेपर डोस्यासारखा हा डोसा तयार झालेला आहे आणि भेंडीची भाजी त्यासोबत. उपवासाचा दुसरा पदार्थ तो आहे फुलमखाना खीर. ही खीर खायला खूप छान लागते, देवमातेलाही खूप आवडते, लहान मुलेही आवडीने खातात. कन्यापूजनेसाठी तुम्ही ही खीर बनवू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण येथे ही खीर बनले बनवलेली आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला फुलमखना या पद्धतीने कोरडाच कढईमध्ये मंद आचेवरती हलकासा भाजून घ्यायचा आहे, कारण फुलमखनामध्ये आर्द्रता भरपूर असते, ओलावा राहतो, त्यामुळे फुलमखना जर या पद्धतीने भाजून घेतला तर छान क्रिस्पी होतो. हे पहा, एक दोन मिनिट आपण याला भाजून घेतलेले आहे. फुलमखना भाजेपर्यंत आपण दुसरीकडे दूधही तापवून घेतलेले आहे. हे पहा, फुलमखना भाजल्यानंतर या पद्धतीने एकदम क्रिस्पी होतो आणि तो हाताने सहज फुटला जातो. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचे आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरले तरी चालेल, परंतु आपण उपवासाची फुलमखना खीर बनवते त्यामुळे तूप आपण येथे वापरलेले आहे. कोणतीही खीर म्हटलं की तेथे काही थोडे ड्रायफ्रूट्स आपल्याला लागतात. मी येथे विलायची, बदाम, मनुके आणि थोडेसे बारीक खजूरचे तुकडे टाकून घेतलेले आहे. हे ड्रायफ्रूट्स आपल्याला एक अर्धा मिनिटभर तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण जो भाजून घेतलेला मखाना आहे तो मखाना ही तुपामध्ये हलकासा पुन्हा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून टेस्टला तो चांगला होणार आहे. मखाना व ड्रायफ्रूट छान फ्राय झालेले आहे. आता यामध्ये आपण छान उकळून घेतलेले दूध टाकून घेत आहोत. हवे तर तुम्ही यामध्ये थोडे पाणी घातले तरी चालेल. आपल्या क्वांटिटीनुसार यामध्ये आपल्याला पाणी व दूध टाकून घ्यायचे आहे आणि चवीपुरती साखर टाकून घ्यायची आहे आणि एक दोन ते तीन मिनिट हे पुन्हा आपल्याला उकळून घ्यायचे आहे. काही फुलमखना आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतला होता, त्यामुळे खीर छान दाटसर होते आणि चवीलाही छान लागते. एक पाच मिनिट पुन्हा मी ही खीर छान मंद आचेवरती मस्त शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशी आपली येथे फुलमखना खीर तयार झालेली आहे. कन्यापूजनाला तुम्ही ही फुलमखना खीर मुलींना खाण्यासाठी देऊ शकता, कारण मखाना खीर देवीला फार आवडते. हे पहा, अशा पद्धतीने येथे आपले मस्त अशी कमीत कमी वेळेत स्वादिष्ट अशी डिश तयार झालेली आहे आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठीही मखाना खूप छान असतो. अशा प्रकारे अतिशय मस्त अशी आपली येथे फुल मखाना खीर तयार झालेली आहे. ही खीर बनवायला सोपी असते आणि चवीलाही खूप छान लागते.
उपवासाचा तिसरा पदार्थ तो म्हणजे खोबऱ्याची चिक्की. लोणावळ्याच्या चिक्कीसारखीच ही चिक्की खायला लागते. हा पदार्थ विकत घ्यायचा म्हटलं तर मार्केटमध्ये आपल्याला भरपूर पैसे मोजावे लागतात.
आज आपण नवरात्र स्पेशल खोबऱ्याची चिक्की बनवणार आहे, तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. अशीच खमंग कुरकुरीत स्वादिष्ट चिक्की बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे सुके खोबरे या पद्धतीने किसून घेतलेले आहे. ते गॅसवरती मंद आचेवरती खमंग खरपूस भाजून घेतलेले आहे आणि आपल्याला हे खोबरे मिक्सरमधून हलकेसे बारीक करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये एक वाटी खोबऱ्यासाठी मी येथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि साखर मेल्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. साखर वितळेपर्यंत आपण चिक्की खाली लागणार नाही म्हणून तूप लावून घेतलेले आहे. हे पहा, दोन मिनिटांमध्ये तूप लावेपर्यंत साखर आपली मस्त मेल्ट व्हायला लागलेली आहे. सुरुवातीला साखर वितळण्यासाठी जरा वेळ लागतो, परंतु नंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि हे पहा, या पद्धतीने साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. या पाकामध्ये एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. हे पहा, अशा पद्धतीने मस्त पाक आपल्या इथे तयार झालेला आहे. आता पाऊण वाटी साखरेसाठी आपल्याला येथे एक वाटी खोबऱ्याचा किस लागणार आहे. हा किस मी मस्त खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. जितके तुम्ही खोबरे मंद गॅसवरती भाजून घ्याल तितकी तुमची चिक्की मस्त कुरकुरीत आणि स्वादिष्ट होणार आहे. सुरुवातीलाच आपण सर्व किस या पाकामध्ये टाकून द्यायचा नाही, तर थोडासा किस आपल्याला साईडला ठेवायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडासा किस मी साईडला ठेवला आहे, कारण कधी कधी काय होतं, पाक खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, मिश्रण थोडे राठ होते, म्हणून हवे तसे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लगेच बंद करायची. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एका भांड्यावरती काढून घेतलेले आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला अलगद हाताने हे लाटून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही याच्या वड्याही पाडू शकता, परंतु ही प्रोसेस एकदम फास्ट असते, त्यामुळे पटकन आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जितकी तुम्ही चिक्की पातळ लाटाल तितकी ती चवीला म्हणजे चावायला त्रास होत नाही आणि खमंग कुरकुरीत होते. नवरात्रीच्या वेळेस घरामध्ये भरपूर कामे असतात, स्त्रिया या कामाकडेच लक्ष देतात आणि उपवासाचे पदार्थ बनवण्याकडे त्यांचं लक्ष नसतं. त्यामुळे नवरात्र सुरू होण्यापूर्वीच आपल्याला हे पदार्थ करून ठेवायचे आहे, जेणेकरून उपवासाच्या काळामध्ये आपल्याला खायला भेटतात.
उपवासाच्या वेळेसच बनवावं असं काही नाही. माझ्या घरामध्ये तर महिन्यातून हा पदार्थ होतोच, कारण घरामध्ये माझ्या मुलांना ही चिक्की फार आवडते आणि चॉकलेटऐवजी शक्यतो मी असेच पदार्थ त्यांना बनवून घालते आणि ते बरं पडतं. बाहेरचे विकतचे पदार्थ आणण्यापेक्षा घरगुती बनवलेला कोणताही पदार्थ चांगला होतो. दुसऱ्या साईडनी चिक्की आपण उलटी करून पाहू. हे पहा, एक दोन ते तीन मिनिटांमध्ये चिक्की पूर्ण सुकलेली आहे आणि खूप मस्त अशी आपली येथे खमंग कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. येत्या नवरात्रीला तुम्ही चिक्की नक्की ट्राय करा.